नमस्कार, आपण आता एका अशा विषयावर बोलणार आहे की तो विषय आज खूप गरजेचाच बनला आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांची दहावी झाले त्या विद्यार्थ्यांसाठी कुठले कोर्सेस घ्यावे, काय घ्यावे हे पालकाचा विचार पडलाय की दहावीनंतर करायचं काय. आणि याचाच फायदा बाहेरच्या बऱ्याच संस्था, इन्स्टिट्यूट, अकॅडमीज घ्यायला लागलेत. मोठ्या प्रमाणात पालकांची आणि विद्यार्थ्यांची फसवणूक चालले. हे काही महिने, काही वर्ष झालं मी पाहतोय आणि आता हे गळ्याला आल्यासारखं झालंय की विनाकारण नको ते कोर्सेस मुलांना दिले चाललेत आणि त्या संस्था पैसे कमवायला लागलेत. पैसे कमवणं चुकीचं नाही आहे, पण चांगल्या पद्धतीनं कमवणं हे गरजेचं आहे. त्यामुळे जी फसवणूक चालले हे या मी व्हिडिओमध्ये सांगतोय, कुठल्या पद्धतीचं आणि कुठल्या प्रकारची चालले. जो निर्णय घ्यायचा आहे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी त्यांचा त्यांचा विचार करून घ्यावा. इथं मी जे बाहेर चाललेत बऱ्याच लोकांशी बोलल्यानंतर, बऱ्याच विद्यार्थ्यांशी बोलून, बऱ्याच पालकांकडनं फीडबॅक घेऊन हा व्हिडिओ बनवतोय मी. सध्या सुरू काय आहे, ओके. दहावी झाले त्या मुलांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि पालकांसाठी तर आणखीन महत्त्वाचा आहे. काय सुरू आहे, दहावी जशी परीक्षा संपत आली किंवा आता संपलेली आहे, दहा पंधरा दिवस झालं की त्या पालकांना किंवा विद्यार्थ्यांना फोन सुरू झालेत. बऱ्यापैकी मी म्हणतोय आज विद्यार्थ्यांच्या फोन नसतील, पालकांच्याकडे फोन असतील की त्या फोन यायला लागलेत की तुम्ही आमच्या कॉलेजला भेट द्या, आमच्या इन्स्टिट्यूटला भेट द्या किंवा आमच्या academy मध्ये या, तुम्ही हा कोर्स करा, तुमचं भविष्यात खूप चांगला आहे. ह्या गोष्टी आहेत. आता एक ठराविक कोर्सेस पण आहेत ते द्यायला लागलेत. आता हे विकायलाच लागलेत. ह्याच्या पुढे जाऊन काय की ते भेटायला येतात घरात, तास तास दोन दोन तास बसून तुम्हाला समजवत राहतात. पालकाला आता बऱ्याच प्रश्न काय पडलेत, आता हे नववी दहावी पर्यंत आमच्या मुलांचं काय चाललंय कोणाला काय पडलंच नव्हतं, आता सडन आमच्या मुलांची काळजी सगळ्यांना सुरू झाली. सगळी लोक फोन करत. काही सुज्ञ पालक जे आहेत त्यांनी चौकशी केली, बराच रिसर्च केला आणि त्यांना माहिती आहे हे काय चाललंय. पण आज बऱ्यापैकी खूप मोठा पालक वर्ग असा आहे त्यांना अजूनही माहित नाही हे काय चाललंय. मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आता हे सुरूच झालंय किंवा मुला मुलांच्या चर्चा सुरू झाले. दहावीची परीक्षा व्हायच्या अगोदर अकरावीला admission झालेत, आता तर सरसकट सगळी admission करायला लागलेत. हा प्रश्न पडला हे नेमकं सुरू कसं आहे, दहावीची परीक्षा दहा पंधरा दिवसात झालं. मग काही वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत, काय सांगतात काय नाही सांगतात हे आपण व्हिडिओ बघूया. आता ह्या व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या डिटेल्स मी देतोय. पहिला प्रश्न काय पडला असेल की आमचा फोन नंबर कुठं मिळाला. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केले, शाळेतून गेलेत, काही काही केलेत. आता काय अशा एजन्सीज आहेत, तुम्हालाच फोन येतात की तुम्ही काय, हा तुमचं अकरावीचं बारावीचं कॉलेज आहे, academy आहे, तुमचे प्रायव्हेट ट्युशन्स आहेत, ठीक आहे जे काय असेल ते, आम्ही तुमच्या नावानं फोन करतो, दहा हजार रुपये द्या, आम्ही तुम्हाला एक अख्ख्या जिल्ह्याचे मुलांचे दहावीचा नंबर देतो आणि तुम्ही त्यांना फोन करा. आणि मग काय असतात, मग त्या इन्स्टिट्यूटकडे लोक ठेवलेले आहेत फोन करायला, ते दिवसभर फोन करत राहतात की आमच्या इथं असं आहे तसं आहे हे आहे, सगळं पटवून सांगतात. मग हे वेगवेगळ्या नंबरनं आता ह्याला कमिशन आहे दहा हजारांपासून पन्नास हजारांपर्यंत हा डेटा विकला चाललाय मुलांचा. का एक जरी admission झालं ते फोन केल्यामुळं लाखभर रुपये मिळतात ना त्यांना. अकरावीचे लाख रुपये फी, बारावीचे लाख रुपये, दोन लाख रुपये मिळाले निवांत. त्यामुळे फोन कराय. आता ह्याच्यापर्यंत आलेत जे नंबर वगैरे विकायला लागलेत ना, ते काय म्हणतात तुम्ही फोन लावू नका, फोन आम्हीच लावतो तुमचं नावानं.
की तुमच्या ह्या कॉलेजचं नाव आहे ना, ह्या कॉलेजच्या नावानं किंवा ह्या प्रायव्हेट ट्युशनच्या नावानं आम्ही फोन करतो सगळ्या मुलांना. हे इथंपर्यंत पोहोचलंय. मग तुम्ही आता कुठनं फोन नंबर गेला, काय गेला, तुमचं घर कुठं आहे, काय, आता हे विचारच करू नका. हे सुरू आहे, हे सुरू झालेलं असेल. आता काय, हे फोन येणे किंवा तुम्हाला भेटायला येणे हे ठराविक कोर्सेस बद्दलच चाललंय. अकरावी बारावी science तर सगळ्यात मोठा तिथं ट्रेंड आहे की सगळे अकरावी बारावी science चे कोर्सेसच विकायला लागलेत. मग ह्यात आणि काय सांगतात, ते जे डबल ई करा किंवा neet करा, आम्ही दोन्ही बेस्ट घेतोय, जगात शिकवणारी तीच बेस्ट असतात. असं समजावून सांगतील की जगात त्यांच्याशिवाय चांगलं कोण नाही. जे डबल ईतनं एवढं स्वप्न विकतील तुम्हाला की तुमचा मुलगा मुलगी I I टीतच पोहोचणार आहे त्यांच्याकडे गेल्यानंतर, अशा पद्धतीचं स्वप्न विकलं जाईल. neet केल्यानंतर mbbs झाल्याशिवाय मुलाला बाहेर सोडणारच नाहीत, असंच असंच काहीतरी तुम्हाला दाखवतात. पालक बिचार आहे हो, त्यांना काय, प्रत्येक पालकाला वाटतंच ना आपला मुलगा मुलगी तिथं जावं पोचावं, हे त्यांचे काय चुकीचंच नाही आहे. पण त्यांना एक वेगळ्या प्रकारची स्वप्न दाखवली चालल्यात. diploma चे कोर्सेस वेगवेगळे आहेत, मग engineering चे diploma, पॉलिटेक्निक तिथं म्हणतोय, किंवा मग फार्मसीचे diploma, किंवा वेगवेगळे diploma कोर्स जे दोन हजार पाच हजार दहा हजार असलं विकणार नाहीत, लाख रुपयाच्या पुढे आहे ना ते विकायला लागलेत. किंवा एक आता महागातले कोर्सेस वेगळेच वेगळ्याच नावांनी सुरू झालेत. जेव्हापासून ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा डेटा science ही नावं आल्यात ना, कुठल्या पण कोर्सला ते नाव चिकटवायचं आणि तो विकायचा. आणि हे सगळे कोर्सेस महागातले आहेत, स्वस्तातलं कोण काय विकनात झाले, कारण स्वस्त म्हटलं तर लोक कशाला स्वस्त घ्यायचा किंवा त्यांना कसा फायदा होणार. त्यामुळे हे सुरू झालं असेल, पालकांना ह्या गोष्टी असतील माहिती आहेत, चालू झालेत, आसपास सुरू आहे. आता आता काय कोर्सेस तुम्ही कुठले पण करणार असाल, एखादा विद्यार्थी जरी म्हटला ना नाही मला आर्ट्स करायचं आहे, मला कॉमर्स करायचं आहे, त्याला हे पटवून सांगणार की ते आर्ट्स कॉमर्स किती वाईट आहे, त्याच्यापेक्षा तू आमचे कोर्सेस कर, अकरावी बारावी science ला ये किंवा diploma कर आमच्यातला, फार्मसीचा diploma कर, हे कर, काय पाहिजे ते चिकटवणार. हा एक नवीन आहे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कोर्स, त्याची दीड लाख फी जरी असली तर तो बेस्ट आहे, तो झाला की तो एकदम मोठ्या पोझिशनला जाणार, असं पटवून सांगणार. आणि पटवून सांगणारी लोक ट्रेन केलेली आहेत, ती चांगल्या पद्धतीनं तुम्हाला पटवून सांगणार. आता हेही सांगतो की एका इन्स्टिट्यूटकडून एक admission झालं, दहा ते पंधरा टक्के कमिशन ठेवलंय. हा सगळा धंदा कमिशनचा आहे का? आता तुम्हाला डोक्यावर पडलंय वय, कोण तुमच्या घरात येऊन तुम्हाला दोन दोन तीन तीन तास समजवत बसायला लागला? अहो पाच मिनिटं वेळ नाही आहे कुणासाठी, आणि तुमच्या घरात दोन दोन तीन तीन तास का बसायला लागलेत? प्रत्येकाला टार्गेट दिलेत की हा तुमचा एक वीस हजार पगार ठरलाय, त्यात पाच admission महिन्याला झालीच पाहिजेत, आणि पाचच्या वर admission जेवढी कराल तेवढं कमिशन आम्ही तुम्हाला देणार. आता आज मी एक एक्झाम्पल अकरावी बारावीचं घेतोय. अकरावी बारावी science चं ना एक लाख रुपये तर किरकोळ फी झाली आज, फक्त लुटायला चाललंय. मग एक लाख रुपये मधलं दहा ते पंधरा टक्के कमिशन, मी म्हणतो दहा टक्के पकडा, दहा हजार रुपये मिळाले की हो त्याला. मग पाच सहा admission एखाद्यानं केली महिन्यात तर पन्नास साठ हजार रुपये पगार कोणाला मिळायला लागलाय पन्नास साठ हजार रुपये, आणि काय करायला बसून खोटी स्वप्न विकायला.
आता मी म्हणत नाही सगळेच इन्स्टिट्यूट तसे करतात, पण बऱ्यापैकी इन्स्टिट्यूट आज घोळ घालायला लागलेत. आता तो घोळ कुठं आहे हे पुढं बोलू आपण. ओके, की हां सगळीच इन्स्टिट्यूट तशी नाहीत, काही इन्स्टिट्यूट खूप चांगले आहेत आणि ते असल्या भानगडीतच पडत नाहीत की प्रत्येकाच्या घरात जाऊन बसायचं, फोन करायचे, हे ते सांगायचं, असं काही नाही होत आहे. ओके, त्यामुळं पटवून देणार आहेत. तुमच्या घरात येऊन कोण बसायला लागलाय, तुम्हाला फोन करायला लागलाय, तुमचं ठरलं असेल, मुलग्याचं ठरलं असेल तर ठीक आहे, तुम्ही जर ठरले तो कोर्स करा, त्यात काय वाईट नाही आहे. सगळेच कोर्स जगात कुठं वाईट आहेत. हां, अशी पटवून देतात की आर्ट्स म्हणजे खराब, कॉमर्स म्हणजे खराब, असं पटवून देणारी लोक आहेत, ही इन्स्टिट्यूट आहेत. मग ह्या आशांपासून थोडंसं लांब राहायला पाहिजे. आता सगळ्यात मोठी स्वप्न कोण दाखवायला लागलेत? अकरावी बारावी सायन्सवाली. हे सगळ्यात मोठा घोळ झालाय आज, कारण अकरावी बारावी सायन्सवाली काय सांगतात, जे डबल ई neet, इथं मोठा घोळच सांगतात. जे डबल ई करा आमच्याकडून, तुम्ही I I टीतच जाताय, neet करा तुम्हाला mbbs करणार. आता पालक पण बिचारा काय म्हणतोय, अहो मुलांसाठी करायचं नाही तर कोणासाठी करायचं, हाही प्रश्न मोठा पडलाय. त्यांचं पण बरोबर आहे, पण काय करायचं आणि काय नाही हे जर असं चेक करायला पाहिजे. पैसे गेले ठीक आहे म्हणतील पालक, म्हणतात की आमच्याकडे खूप पैसे आहेत, आम्हाला फरक नाही पडत. अहो पैसेमध्ये चांगल्या इन्स्टिट्यूट किंवा चांगल्या ठिकाणी पण घालू शकताय ना तुम्ही, हा पण विचार आहे की, किंवा सगळंच कुठं महागातली गोष्ट चांगली असते, किंवा चांगले इन्स्टिट्यूट पण आहेत ते शोधतच नाहीत पालक, असतील कुठेतरी आहेत पण ते पालकांनी शोधायला लागतील, कसे शोधायचे हे पुढे बघू. सगळ्यात मोठी स्वप्न ही अकरावी बारावी सायन्सवाली दाखवायला लागले. हे असं काही सांगतील इन्स्टिट्यूटवाले तुम्हाला की तुम्ही आमच्या इकडे आला ना डायरेक्ट I I टीतच पोहोचलाय किंवा mbbs होणार आहे, आणि नसेल पोहोचणार तर आम्ही तुम्हाला पोहोचू, आमचा गायडन्स आहे ना तो बेस्ट आहे. मग एखादा पालक काय विचार करतोय, अरे होय आपल्याकडे थोडेफार पैसे पण आहेत किंवा आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे, बाकीचे विद्यार्थी करायला तिकडं पण जाऊ, तिथं जाण्याचा चान्स किती आहे, ते तुम्हाला इन्स्टिट्यूटवाले काही सांगून admission घ्यायला लावणार. ह्यात आणि दोन शब्द ऍड करतील, कुठेही घ्या जाऊ admission, आम्हाला नाही पण हेच करा, हे खूप महत्वाचं आहे, हे केलं नाही तर तुमचं आयुष्य काय सांगता येत नाही. मग पालकाला एकतर पहिला भीती घातली जाईल, भीती घातल्यानंतर पालक पण म्हणेल अरे होय पैशाकडे बघण्यापेक्षा आपल्या मुलाचं करिअर महत्वाचं आहे, तिथंच गेलं तर होईल, आणि नाही झालं तर काय फरक पडायला, प्रयत्न तरी करू. आता ते का सांगतायत, आज एक दोन लाख रुपये, एकच मिनिट, आज एक दोन लाख रुपये किरकोळ फी आहे यांची, तीन लाख चार लाख पाच लाख वर्षाचे आहे. अहो मग एकदा काहीतरी पालकाला सांगायला तर इथं काय हरकत आहे, एक दोन लाख रुपये कसे मिळतील, एका वर्षाचे आहे ते, दोन वर्षाचे वेगळे, आणि त्यांचं काम काय, कमिशन बेस धंदा आहे.
फक्त त्यांना ते विकायचं आहे. एकदा का तिथे admission घेतलं, दोन वर्ष तुमच्याकडे किती लोक बघणार आहेत, ती बघणारी बाकीची मग वेगळीच असतील. इथं सांगितलंय का ऍडमिशनच्या वेळी आणि शिकवायला लागलेत कोण, ह्यांचा काही संबंध नसतो जवळपास. फोन करायला वेगळी लोक आहेत, नाही तर स्वतःच फोन करणारी लोक आहेत, admission करणारी वेगळे आहेत, हे सगळंच वेगळं चाललंय. हा एक बिझनेस अँड वेल सेट केलेला आहे आणि हे मुलांच्या आयुष्यावर आता बेतायला लागले. तुम्ही आधीमध्ये न्यूजला बघतच असाल. पुढे जाऊन एक घाणेरडा प्रकार काय चालू केलाय आज, इन्स्टिट्यूट काय सांगतात, आम्ही बाहेरचे शिक्षक आणलेत. कुठनं? कोटा, दिल्ली, केरळवरनं. आता हा बाहेरनं शिक्षक आणला, मान्य आहे, ठीक आहे, काय हरकत नाही आहे, पण सांगाय काय लागलेत, आमच्या इकडचे आसपासचे शिक्षक तेवढे चांगले नाही आहेत, आपल्या इकडे तसे शिक्षकच नाही आहेत. म्हणजे काय, ज्या राज्यात हे चालू आहे ना त्या राज्यातल्या शिक्षकांना शिव्या घालायला लागलेत. अहो महाराष्ट्रात शिक्षकच नाहीत असं कसं होईल? किंवा तेवढ्या लेवलचे शिक्षक नाहीत, डायरेक्ट सांगतात तोंडावर. मग इकडे कोणा तर लक्षच नाही आहे. आणि मी म्हणतो इकडचे शिक्षक खूप चांगले आहेत को, महाराष्ट्रापेक्षा चांगले आहेत. काही शिक्षक असतील पण महाराष्ट्रात पण काही चांगले असतीलच की, नाही आहेत कुठं. सरसकट बघा बरेच इन्स्टिट्यूट तुम्हाला हे सांगतात आम्ही इकडचे शिक्षक आणलेत. अहो एक साधा विषय आहे पालकांना विचार करायचा की तिकडं खूप चांगला तो शिक्षक असता तर ते सोडून इकडं कशाला आलाय? आता म्हणणार पगारासाठी आला असेल तर, अहो त्या राज्यांमध्ये ऑलरेडी खूप मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट आहेत, तिथं खूप चांगले पगार आहेत. मग ते चांगले पगार आपला एरिया आपलं शहर सोडून दुसऱ्या राज्यात शिकवायला का हो? हा प्रश्न विचारा, तुम्हाला उत्तर स्वतःला मिळेल पालकांना. हा पण विचार करा. आणि ही खूप घाणेरडी पद्धत चालू आहे. आणि हे का चालू आहे ह्याचं कारण पण सांगतो. एकतर ही फेमस शहर आहेत, त्या गोष्टींसाठी त्याचा फायदा घेतला चाललाय. आता ही दुकानं का चालू झालेत? आमच्या इकडच्या लोकांना सवयच आहे. आमच्या इकडची एखादी गोष्ट चांगली नाही आहे, बाहेरचं काहीतरी घेतलं इकडचं आणलंय म्हणलं सांगितलं तर ते चांगलं आहे म्हणतात. हे का मेंटॅलिटी बसल्या हे पटत नाही. अहो महाराष्ट्रात एकापेक्षा एक चांगल्या संस्था आहेत, शिक्षक पण बरेच आहेत, शोधले तर मिळतीलच. पण सवय लागल्या लोकांना बाहेरचं नाव घेतलं की पळात ऍडमिशनवाल्या. तुम्ही बघा जावा, सर्रास सांगतात आम्ही बाहेरचे शिक्षक आणलेत. हे पालक कुठं बघायला लागलाय? तो खरोखर त्या शहरातला आहे का? बरं त्या शहरात सगळेच हुशार आहेत का? किंवा ते खरोखर ते शिक्षण घेतलाय का? किंवा त्यातलं काय घेणं नाही, तिकडचं आहे नवं हिंदीत शिकवतोय नवं झालं आमचे खुश. अहो ज्या राज्यात शिकताय किंवा जे विद्यार्थी आहेत ना त्यांच्या मातृभाषेत शिकवा. मी म्हणत नाही की महाराष्ट्राची मराठीतच शिकवा, मातृभाषेत शिकवा, मुलं एकापेक्षा एक जातात पुढं. तुम्ही चायना, रशिया, जर्मनी, फ्रेंच ही लोक पुढं कशामुळे आहेत? जपान ही काय वेगळ्या भाषेत शिकवत नाहीत फॉरेन, त्यांच्या त्यांच्या मातृभाषेत शिकवतात, त्यामुळे ती मुलं पुढं चाललेतच. आम्ही मातृभाषा सोडून दुसऱ्या भाषेत सगळं चालू आहे. अहो इंग्लिश एक ठीक आहे म्हणतो ना, तर ते शिकण्यासाठी लागतंय, तुम्ही दुसऱ्या आणखीन बाहेरचे शिक्षक आणून चालू केलंय. हे बऱ्याच विद्यार्थ्यांना भेटल्यानंतर मला कळालं, अहो सर ते काय सांगायला लागलेत हेच कळत नाही आम्हाला.
मग तुम्ही विचारला नाही, अहो ते काय विचारणार, ते तसंच शिकवतात आणि ते म्हणतात तुम्ही तिथंपर्यंत पोहोचा. अहो आमचा विद्यार्थी तिथंपर्यंत पोहोचत नाही तर शिक्षकांना पोहोचायला लागतं ना. इथं उलटच आहे, विद्यार्थ्याला तिथं पोहोचवायला लावलेत. मग दिलेत कशाला लाख दोन लाख रुपये आम्ही? हा एक प्रश्न आहे. आणि इथं काय ह्या नावांच्या नावावर काय पाहिजे ते खपवलं चाललंय आज, तो एक विचार करण्याची गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणणार ही फसवणूक चालली की काय, आम्हाला फोन करायला लागल्यात, घरात येऊन बसवायला लागलेत, आमचे कोर्स कुठले पण ठरले असले तरी आम्हाला ते अकरावी बारावी science किंवा त्यांचा कोर्स चिकटवायला लागलेत, हे सगळं म्हणा. ह्यातनं वाचायचं कसं? तर काही पॉईंट देतोय, खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत, विचार करा. एखादं इन्स्टिट्यूट चांगलं आहे ना तर ते तुम्हाला फोन का करेल हो? का एखादं इन्स्टिट्यूट क्वालिटी शिक्षण द्यायले तुम्हाला फोन का कराल, एवढी काय गरज पडली त्यांना? तुम्ही विचार केला का, एखादं चांगलं कॉलेज असेल, चांगलं इन्स्टिट्यूट असेल तर तुम्ही तिथे admission घ्यायला जाणार ना, काय ते तुमच्या घरात येऊन बसणार आहेत? आता ह्या विचार जर ज्या दिवशी पालकाच्या डोक्यात क्लिक होईल ना, कळेल आता हे का चाललंय, त्यांना admission त्यांचे संपवायचे, त्यांचे प्रोडक्ट आहे खपवायचं आहे, तुमच्या गळ्यात मारायचं आहे. चांगल्या इन्स्टिट्यूटच्या भोवती ना, आता समजा एखादं engineering चं गव्हर्नमेंट कॉलेज आहे, आपल्याला लाईन लावायला लागते, परीक्षा द्यायला पाहिजे, टॉप करायला पाहिजे, मग आत घेतात. मग तसंच हे जर दहावी नंतरची जी क्वालिटी एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स असतात ना, तिथं आपल्याला जाऊन admission घ्यावं लागेल. त्यांची काहींची प्रोसेस असेल, काही दहावीच्या मार्कवर देतील, काही एंट्रन्स घेतील, काय करायचे ते करतील ते. तुमच्या घरात येऊन दिवस सकाळ संध्याकाळ फोन करत बसणार नाहीत. हा फोन घेत नाही का, आम्ही येतो घराला तुमच्या, असं म्हणणार नाहीत ते. मग जी लोक हे असं म्हणायला लागल्यात, घरला यायला लागल्यात, दिवस रात्र फोन करायला, समजून घ्या काय प्रॉब्लेम आहे. हे चालेल, पिडतात तर का? अहो टार्गेट दिलंय सगळ्यांना admission करण्याचं, एवढी admission झाली तर तुमचा एवढा पगार, एवढं admission केला तर तेवढं कमिशन तुम्हाला, हे चाललंय. तुमच्या मुलांची काळजी कुणाला आहे हो? गलीतल्या लोकांना नसते किंवा कोण, मी म्हणते एक वेळ गलीतल्या लोक विचार करतील तुमचा, अहो कोण कुठलं तुम्हाला फोन करून म्हणाले तुमच्या मुलांसाठी आम्ही हे करतो, नाही ना, हे होत नाहीये. दुसरं, इन्स्टिट्यूटचं सिलेक्शन रेशो आणि इन्स्टिट्यूटमध्ये बघा तिथं शिक्षक कोण आहेत, खरोखर ते शिक्षक त्या क्वालिफिकेशनचे आहेत का, त्यांची चौकशी. तुम्हाला नावं पण देत नाहीत बरेच इन्स्टिट्यूट, ह्या शिक्षकाचं नाव काय, नंबर वगैरे लय लांब, आणि ते काय शिकलेत काय नाही हे तर वेगळं आहे का, सगळं लपवून ठेवायचं आहे. हा ते काय म्हणतात, हा ह्या शिक्षकांचं नाव पत्ता दिला की त्यांना त्रास होईल, हे होईल. अहो मग मोबाईल बंद करून ठेवा ना, ॲटलिस्ट मुलांच्या गरजेपुरतं तरी तो शिक्षक भेटू द्या ना, इथंच येऊन भेटू शकतात की. विचित्र कारण असतात की नाही आम्ही यांचं नाव किंवा आम्ही यांचा पत्ता वगैरे दिला तर दुसरं शिक इन्स्टिट्यूटून ह्यांना घेऊन जाईल. अहो ज्या माणसाला जायचं आहे तो थांबणार कुठे आहे तुमच्याकडं? आणखीन रिझल्ट काय, दोन पाच दहा पंधरा लईतले वीस रिझल्ट. मुलं किती असतात हजारोंमध्ये, चारशे पाचशे हजार दोन हजार पाच हजार मधून एवढे रिझल्ट लागल्यात. अहो ती मुलं स्वतःच लावणार आहेत की.
त्या मुलांना अशी मुलं ब्रिलियंट असतात काही की त्यांना शिकवा नाही शिकवा ती रिझल्टच काढतात. मग त्या मुलांचे फोटो बोर्डवर आणि त्या मुलांचे फोटो बघून जनता तिकडे ऍडमिशनला. अहो किती मुलांच्यातनं किती जणांचं सिलेक्शन झालं हे तरी बघा. फी किती गोळा झाली, जेवढी फी गोळा होते ना दरवर्षी मोठं कॉलेज उभा राहील तेवढ्यात एक एक लाख दोन दोन लाख किरकोळ आहेत, वीस वीस पंचवीस पंचवीस करोड पाच दहा करोड रुपये असेच कमवायला लागलेत इन्स्टिट्यूट वर्षाला. मग तिथं काय सगळं चालणारच. मग हजारांमधनं पंधरा वीस ऍडमिशन झाली म्हणजे सिलेक्शन झाली तर काय खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्या पुढची गोष्ट तर ती लईच विचित्र आहे. काय सिलेक्शन झालेले असतात दिल्लीत किंवा कोट्यात, त्यांचं फोटो तुमच्या गावात का, तिथे एक त्यांची ब्रँच चालू आहे. अहो ते तिथले शिक्षक कोट्यातले इथून शिकवालेत का? फ्रँचायझी दिलेत, काही जणांनी ब्रँचेस काढलेत, शिकवायला वेगळीच, इन्स्टिट्यूटचं नाव वेगळं. आता फ्रँचायझी मॉडेल काय, आमचं नाव वापरा, प्रत्येक मुलामागे एवढे पैसे द्या, नाहीतर वर्षाला आम्हाला एवढी रक्कम द्या, आमचं नाव आणि मटेरियल घ्या. मग दिल्लीतला रिझल्ट लागलाय तुमच्या गावात आणि सांगायला लागला ते इन्स्टिट्यूट आलंय. मग त्यामुळं किती मुलांचं सिलेक्शन होतंय, कोण शिकवा येणार आहे? मी म्हणतो जमिनीवर बसून मुलं शिकायला तयार असतात, शिक्षक बेस्ट पाहिजे. जर शिक्षक तुमच्या मुलांना घडवणार आहे ना, तो चेक करा कोण आहे, तो तुमच्या मुलांवर कसं मिसळतोय बघा, तो मुलांशी किती फ्रेंडली वागतोय. फ्रेंडली म्हणजे काय खांद्यावर हात टाकून नाही की त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी कसं गाईड करतोय, हे महत्वाचं आहे. सिलेक्शन होणारी मुलं वेगळी आहेत, न सिलेक्शन झाणारी मुलं किंवा ज्यांना तो अभ्यास झेपत नाही त्यांच्याबरोबर कसं वागतात, नाही तर त्यांना अशी एकदम थर्ड क्लास वागणूक आहे का? अहो प्रत्येक विद्यार्थी सिलेक्ट होणार नाही आहे, उरलेल्या विद्यार्थी आयुष्यातनं बाद झाल्यासारखे केले चाललेत, म्हणजे आयुष्यातनं खराबच झालेत. त्यांना असं दाखवलं जाते हे मिळालं नाही तर तुमचं आयुष्य संपलं. शिक्षण हा आयुष्याचा एक भाग आहे, शिक्षण नाही आहे, हे पालकांना पहिला लक्षात ठेवायला पाहिजे. ह्या ज्या हे ज्या दिवशी लक्षात ठेवतील ना, ॲटोमॅटिक पुढं गोष्टी बदलतील. त्यामुळे हेही पालकांना लक्षात घ्या. पुढे जाऊन खरोखर तुमच्या मुलाला mbbs किंवा I I T करायचं आहे का हा विचार करा. आता हे का सांगतोय, हा व्हिडिओ बनवण्याचं आणखीन एक मोठं कारण काय, तीन चार दिवसापूर्वी एक पालक माझ्याकडे आलेले की त्यांना त्यांच्या गावात सांगितले की बाबा जाऊन यांना भेटा. त्यांना काय झालं, त्यांना एक अशाच इन्स्टिट्यूटचे शिक्षक भेटायला गेलेले. शिक्षक म्हणण्यापेक्षा ते काउन्सिलर असतील किंवा काहीतरी मॅनेजमेंटच्या ॲडमिशनसाठी माणूस ठेवला असेल, तो भेटायला गेले आणि त्यांनी ह्यांना त्या मुलग्याला स्वप्न काय विकलं, I I टीचं. तुम्ही म्हणाल ह्यात चुकीचं काय? आता मेन गोष्ट काय माहितीये का, त्या पालकांची पस्तीस गुंठे शेती आहे फक्त. मग तुम्ही म्हणणार काय गरीब माणसाने शिकू नये काय? पुढं गोष्ट आहे का, लय खतरनाक पॉईंट आहे, तर बरोबर त्या मुलाला आणि पालकाला गंडवलेलं त्यांनी. पस्तीस गुंठ एक लाख वीस हजार रुपये त्यांचं ह्यावेळी ऊसाचं बिल आलं. त्या इन्स्टिट्यूटची फी एक लाख साठ हजार आहे. मग त्यांची परिस्थिती बघून, तुमची मुलासाठी तळमळ बघून त्या माणसानं मस्तपैकी गंडवलं. काय गंडवलं, एक लाख साठच्या ऐवजी तुम्हाला मी एक लाख दहा हजारला देतो.
मग ते ठीकलं, पालक म्हणले सगळं ठीक आहे वगैरे, पैसे आज भरा तुम्हाला लाख रुपयाला देतो, हे आणि वेगळंच. पालक म्हणले आज नाही मी उद्या भरतो. मग त्याने एक दोघांना विचारलं आणि मग माझा नंबर भेटला. मग भेटल्यानंतर मी थोडीफार चौकशी केली, हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आज काय चाललंय. मग प्रश्न माझ्यासमोर काय होता की ठीक आहे, त्याला I I टीचं मुलाला स्वप्न विकलंय. मग त्या मुलाला मी दोनच प्रश्न विचारले, बा I I टीत जायचं आहे हे तुला कधी कळालं? ते म्हणले ते काल सर आलते ना त्यांनी सांगितलं. म्हणजे त्या मुलाला कालपर्यंत माहित नव्हतं I I T म्हणजे काय. ठीक आहे, बाळ तुला नववीत किती टक्के होते? ती हॉरिबल गोष्ट मुलाची, मुलाला त्या सत्तावन्न ते अठ्ठावन्न टक्के होते नववीत. आता तुम्ही काय म्हणणार माहितीये का, सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के पडणारा मुलगा I I टीत जाऊ शकत नाही का? अहो एखादा क्वचित मुलगा पोहोचतो तिथं, मग तो तुम्ही होणार असाल तर बेस्ट आहे जावा. आज हाच कन्सेप्ट आहे ना सगळीकडे वापरला जातोय का? तो चाळीस टक्केवाला मोठा अधिकारी झाला मग तुम्ही का होऊ शकत नाही? अहो चाळीस टक्केवाली हजार मुलं आणा, दाखवा किती अधिकारी झाल्या, तो एकच झाला असेल. हजारो लाखो मुलांच्यातनं ना दहावीला पन्नास साठ पंचावन्न टक्के असतील ना, तो विद्यार्थी हजारो लाखो मधनं एखादा गेलाय. प्रोबॅबिलिटी चेक करा ना, एकाकडे बघून सगळी तसं होणार नाही आहेत. मग त्या मुलाला म्हटलं बा तुला कालपर्यंत माहित नव्हतं I I टीचं, पालकांना विचारलं म्हणले ते मलाही कालच कळालं, मग आपण आपल्या मुलासाठी का करू शकत नाही? हा त्यांच्यात जाणीव केली. कुणी केली? त्या माणसाने केली. अहो त्यांचं वर्षभराचं कमवलेले पैसे त्या इन्स्टिट्यूटला दिले जातील ह्या वर्षी, वर्षभर ते पालक काय खाणार? मग त्यांना विचारलं अहो काका मग वर्षभराचं काय? अहो ते म्हणले की नाही इगंड कर्ज किंवा ह्याच्याकडं हात उसने, अहो ते फक्त फी झाली, वर्षभर राहण्याचं पैसे कोण राहणा खाण्याचं ते कर्ज काढून देणार, पुढच्या वर्षीचं फी काय एका बारा महिन्यात परत काय ऊस जाणार नाही, चौदा सोळा महिने अठरा महिने लागतात पुढच्या वर्षीचं फी, म्हणजे ते पूर्ण घर तीन ते चार वर्ष कर्जात बुडणार. आणि त्या मुलाचं सिलेक्शन होण्याचा चान्स किती आहे? सत्तावन्न अठ्ठावन्न टक्क्याचा, तो विचार करा. मग मी त्या मुलग्याला दुसरा प्रश्न काय विचारला, बाळ हे सर भेटले नसते तर तू काय करणार होतास? सर म्हणला मी फरशीचं काम शिकणार होतो किंवा प्लंबिंग काम करणार होतो. मग बाळ म्हणलं तू ते करणार होतास का करणार होतास ते? सर म्हणला फरशी काम आज सगळीकडे बघल तिकडे घर बांधायचं चालू आहेत, तर मी फरशी काम शिकलो तर चांगले पैसे कमवतील आणि ते काय खूप मोठं कष्टाचं काम नाही आहे. प्लंबिंग पण सर एक दोन माणसावर होते, मी एखादी व्यक्ती हाताखाली घेऊन शिकून. दहावीच्या मुलांना हा विचार केलेला ना तर खरोखर मुलगा क्रिएटिव्ह होत वाटला मला. का? अहो दहावीत त्याने ठरवले मी हे दोन्ही कामं का करणार. परत उदाहरण काय दिलं सर, फरशी काम झालं की मी प्लंबिंग करीन किंवा प्लंबिंग झालं की हे दोन मधलं मला काम मिळेल, काही मी चांगलं काम केलं एकाच घराची दोन्ही कामं मला मिळतील. हो त्या मुलाचं क्लिअर आहे, तो शेतात पण आई वडिलांना काम मदत करतो, तो त्या मुलगाला I I टीचं स्वप्न विकलंय.
मग म्हणलं बरं चला सर तो होऊ शकतो की, असं तुम्ही म्हणाल, ठीक आहे होऊ शकतो ना, ओके. त्याला विच-, आणखीन म्हणलं बा तुला इंग्लिश कितपत जमतं? तर सर म्हणला इंग्लिश जरा कच्चा आहे, तोडकं मोडकं मी वाचतो. हां मग वाचल्यावर सर मला त्याचा अर्थ कळत नाही हो. म्हणजे जो मुलगा तोडकं मोडकं इंग्लिश वाचतोय त्याला इंग्लिशचा अर्थ कळत नाही, त्याला सत्तावन्न अठ्ठावन्न टक्के, त्याला I I T म्हणजे माहिती नाही आहे, त्याला कालच सांगितले त्याला I T I करून हे कोर्सेस करून पुढं कमवायचं होतं, त्याला हे स्वप्न विकलं गेलं. वडील अशिक्षित आहेत, छोटीशी शेतीचा एरिया आहे, घर त्याच्यावर चालतं, तीन चार वर्षाचा सगळा खर्च तिथं टाकायचा आणि त्याला विकलं काय, चला I I टीत जायचं आहे आपण. अहो I I टीत जायचा चान्स तर खूप कमी आहे. हां टॅलेंटेड आहे, सगळं आहे, ब्रिलियंट आहे तर मी समजू शकतो. हां तिथं पण काय हे महागडे इन्स्टिट्यूटची पण गरज नाही, तिथं जायच्या शॉर्टकट आज बऱ्याच निर्माण झाल्यात कोविड नंतर. त्या कुठल्या तरी एका दुसऱ्या व्हिडिओत बनवतो की पैसे कमी आहेत आणि शिकायची खूप इच्छा आहे तर कसं जाता येईल. मग त्या मुलग्याला विकलं. मग असे हजारो उदाहरणं आज यायला लागल्यात समोर, काहीही विकायला लागल्यात मुलांना. आणि जर समोरचा पालक जर कमी शिकलेला किंवा अशिक्षित सापडला तर त्या बिचाऱ्याला कापलाच चाललाय. कापला ह्या साध्या भाषेत काय म्हणतो, काय नाही आहे, माहिती नाही ना, काहीतरी हायपाय शब्द जोडा, मोठी मोठी स्वप्न विका, पैसे घालाय तयार आहेत. पालकाला आणखीन काय सांगितलं चाललंय, तुम्ही ज्यावेळी शाळेत कॉलेजला जात होता तुम्हाला गोष्टी मिळाल्या नाहीत, तुम्ही विचार करा त्यावेळी जर तुम्हाला गोष्टी मिळाल्या असत्या तर तुम्ही कुठं पुढे गेला असता. ऑब्व्हियसली पालकाला वाटतं अरे होय मला काही गरजा. आता मी काय म्हणेन माहितीये का, ह्याचं एक्झाम्पल काय, मी आज ज्या परिस्थितीत आहे त्याच्यापेक्षा माझी मुलं पुढंच असणार आहेत. माझ्यापेक्षा काही गोष्टी माझ्या वडिलांना कमी मिळाल्यात, अहो ते होणारच आहे ना. तुम्ही विचार करा तुमच्या वडिलांना किती गोष्टी मिळाल्या, त्यांच्या वडिलांना किती गोष्टी मिळाल्या, जशा जशा पिढ्या पुढे जातील सुविधा जरा वाढतच जातील की, हे होणारच आहे ना. आणखीन पालकाला काय सांगितलं जातंय ह्या इन्स्टिट्यूटकडून की जर तुम्ही आज मुलावर खर्च केला नाही तर कधी करणार, प्रयत्न तरी करून बघा, मार्क पडले नाही पडले तर काय फरक पडतोय, प्रयत्न केल्यावर पडले तर. पालक म्हणतो अरे होय प्रयत्न केला नाही, आयुष्यात आपल्याला असं व्हायला नको की आपण मुलांवरती खर्च केला नाही. हे पालकाची बरोबर ना व्यवस्थित भावना ओळखून गंडवलं चाललंय. मग खरोखर तुम्हाला करायचं आहे, I I टीत जायचं आहे, mbbs व्हायचं आहे किंवा कुठले महागडे कोर्सेस करायचे आहेत करा, तुमच्याकडे पैसे आहेत करा, पण ते तुम्हाला करायचे आहेत का? तर कोणाचं ऐकून, कोण सांगते म्हणून, कोण मार्केटिंग मोठमोठं स्वप्न दाखवते म्हणून करू नका. आणि लास्ट पॉईंट इथं काय येईल, स्वतःची आर्थिक परिस्थिती, मुलांची क्षमता, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच निर्णय घ्या. कारण विनाकारण नको ती स्वप्न विकली चालल्यात, मुलं भरडायला लागलेत, मुलांच्या आत्महत्या वाढायला लागलेत, मुलं डिप्रेशनमध्ये चाललेत, मुलं शिक्षणापासून लांब राहायला लागलेत, हे स्वप्न विकल्यामुळे.
आणि ठराविकच स्वप्न विकली चालल्यात का, तर त्या संस्थांना खूप पैसे मिळायला लागलेत. कारण पाच दहा हजार रुपयाची गोष्ट कोण विकना झालंय, लाखांमध्ये फी आहे त्यांच्या. बघा तुम्ही दोन तीन हजार रुपयाचा कोर्स आहे करा म्हणून कोण मागं लागायला काय, घरात येऊन बसायला लागले काय, फोन करायला काय, नाही करत. लाखांच्या खाली काय गेमच नाही आहे यांचा. आणि हे भाजी मार्केट आहे, काहींना टार्गेटच दिलेत, तू दहा लाखाचा सेल करायचा म्हणजे दहा मुलांचं ऍडमिशन कर, भले तू ते ऐंशी हजार न कर, नव्वद न कर, हे कर, तू जेवढ्या जास्तीनं कोर्स विकशील, लाख रुपयाने ऍडमिशन केलास की दहा टक्के, दीड लाखानं केलास की पंधरा टक्के, हे चाललंय सगळं. जे कामं करतात ती लोकं सांगतात, ते म्हणतात अहो काय करू, आम्हाला आमची पोटं भरायचे चांगले पैसे आहेत, जर आम्ही हे काम केलं तर दुसरी करायला लागलेत. आता त्या लोकांना आपण काय सांगू शकत नाही, त्या नोकरीवर आहेत. आता आपण ह्या संस्थांना पण आपण बोलू शकत नाही. पालकानं ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. चांगला विचार करा, तुम्हाला जिथं जायचं आहे, जो कोर्स घ्यायचा आहे, लाख रुपये काय एक करोड रुपये भरा, काही हरकत नाही आहे. तुम्ही जो निर्णय घ्याल तो तुमच्यासाठी असेल. मी फक्त जे गोष्टी फसवणूक चालले ह्या गोष्टी मी सांगितल्या आणि मला ज्या वाटतात मी पाहतोय त्याच बोललेलो आहे. आणि बऱ्याच मुलांचे फीडबॅक घेतले, पालकांच्याकडनं गोष्टी विचारल्या आणि मी इथं मांडत. ठीक आहे, thank you.